लक्ष्मी पतसंस्थेचा निषेध असो संचालक मंडळाचा महालक्ष्मीचा निषेध असो संचालक मंडळ महालक्ष्मीचा निषेध असो वाटणाऱ्या संचालक मंडळाचा निषेध असो निषेध असो आपणाऱ्या संचालक मंडळाचा निषेध असो गोर गरीबांचे पैसे लुटणाऱ्या संचालक मंडळाचा निषेध असो सर्व तत्कालीन संचालक मंडळ सर व्यवस्थापकांचा निषेध असो गोर गरीब पैसे लुटणाऱ्या संचालक मंडळाचा निषेध असो काय झालं काय आमचे पैसे कुठे पैसे बाजू किती पैसे आयचे तुमचे किती पाच लाख आहे पाच लाख हा माझी चे एक लाख किती वर्ष झाले किती टाकला म्हणा तीन चार वर्ष झाले बस बस बी चायला असं पणच केलं अगाला पैसे ठेवले करायच्या बँकेत पैसे काढलं त्या बँके टाकलं

आम्ही सर्व ठेवीदार सभासद महालक्ष्मी पतसंस्था पेंडेनगर व इतर तीन शाखा सर्व ठेवीदारांचा गेल्या एक वर्षभरापासून संस्थेच्या माध्यमातून पैसे मागण्याची विनंती केली असता संस्थेत पैसे नाहीत अशा स्वरूपाची उत्तरे महालक्ष्मी पतसंस्थेचा सर्व कारभार सर व्यवस्थापक यांनी उत्तरे दिलेली आहेत तरी सर्व या ठिकाणी ठेवीदारांचे पैसे संचालक मंडळाने त्या त्या वेळच्या आपापला मनमानी कारभार करून कर्ज वाटप केलं आणि कर्ज वाटपातून आजपर्यंत या ठिकाणी ठेवीदारांना पैसे मिळणे इतपत संस्थेकडे पैसे नाहीत अशी उत्तरे दिली जात आहेत आणि आतापर्यंत संस्थेने हजार अकराशेच्या घरात असलेल्या ठेवीदारांचे पैसे करोड रुपयाची ठेवी कर्ज स्वरूपात वाटून बोगस कर्जे देऊन संचालक मंडळ आता आमचा या गोष्टीची काही संबंध आहे असं दाखवत असून तत्कालीन जे संचालक मंडळ आहेत त्यांना जबाबदार धरून आमच्या ठेवीदारांचे सर्व पैसे मिळावेत या ठिकाणी सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी महिला दोन भांडी भीक मागून या ठिकाणी पैसे गोळा करून आपल्या पुढच्या आयुष्यासाठी ठेवलेले पैसे संस्थेच्या स्वरूपात लोकांना पुढच्या दवाखान्याचा खर्च असेल रिटायर लोकांच्या पेन्शनरचे पैसे असतील मुलांचे लक्ष शिक्षण असेल लग्न असेल यासाठी ठेवलेले पैसे संस्थेने या ठिकाणी खोट्या स्वरूपाचे कर्ज बोगस वाटून आता आमच्या संस्थेमध्ये पैसे नाहीत असा कावा का करत आहेत यांनी केलेल्या चुकीच्या पद्धतीने कर्ज वाटपाचा फायदा का या सर्व ठेवीदारांना बसलेला आहे तरी आम्हाला सर्व ठेवीदारांना लवकरात लवकर पैसे मिळावे यासाठी संचालक मंडळ व सर्व कर्जदारांची प्रॉपर्ट्या असतील त्या, त्या सर्व जप्त करून आम्हा सर्व ठेवीदारांना आमचे पैसे मिळावेत यासाठी आपल्या माध्यमातून न्याय मिळावा यासाठी आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिस या ठिकाणी उपोषण केलेलं आहे आम्ही सर्व डीडीआर डी आर ऑफिस एस पी ऑफिस कलेक्टर ऑफिस यांना या प्रकरणाची निवेदने दिलेली आहेत तरी सर्वांनी याची दखल घेऊन प्रशासनाने आम्हाला योग्य तो न्याय द्यावा